नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान महाराष्ट्रात सध्या देवेंद्र पर्वाला सुरुवात झाली आहे. राज्याचे 21वे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांनी शपथ घेतली. तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोघांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. यानंतर आता महाराष्ट्र विधानसभेचे हंगामी अध्यक्ष म्हणून भाजपचे ज्येष्ठ आमदार कालिदास कोळंबकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आज राजभवनात कालिदास कोळंबकर यांनी हंगामी अध्यक्ष म्हणून शपथ घेतली. नुकताच राजभवनात कालिदास कोळंबकर यांनी हंगामी अध्यक्ष म्हणून शपथ घेतली. राज्यपाल CP Radhakrishnan यांनी कालिदास कोळंबकर यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. यामुळे आता राहुल नार्वेकर यांचा पत्ता कट झाल्याची चर्चा रंगली आहे. महाराष्ट्र विधानसभेच्या हंगामी अध्यक्षपदी भाजपचे आमदार कालिदास कोळंबकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. राजभवनावर त्यांचा शपथविधी पार पडला. यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजप नेत्या नीलम गोऱ्हे उपस्थित होत्या. येत्या 7, 8 आणि 9 डिसेंबर रोजी 3 दिवस मुंबईत विशेष अधिवेशन होणार आहे. या विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनामध्ये नवनिर्वाचित आमदारांना पद आणि गोपनीयतेची शपथ देण्यात येणार आहे. ही शपथ देण्यासाठी हंगामी अध्यक्षांची निवड करणं गरजेचं असतं. त्यानुसार कालिदास कोळंबकर यांची विधानसभेच्या हंगामी अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. दरम्यान कालिदास कोळंबकर हे विधानसभेतील नवनिर्वाचित आमदारांना पद आणि गोपनीयतेची शपथ देतील. येत्या 7 डिसेंबरला 3 दिवसीय विधिमंडळाचं विशेष अधिवेशन बोलावण्यात आलं आहे. विधिमंडळ सचिवालयाकडून कर्मचाऱ्यांना याबाबत महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्या आहेत. विधिमंडळ सचिवालयाकडून सर्व कर्मचाऱ्यांना तयारीसाठी उपस्थित राहण्याची सूचनाही देण्यात आली आहे. या विशेष अधिवेशनात नवनिर्वाचित आमदारांचा शपथविधीचा कार्यक्रम पार पडणार आहे. तर 9 डिसेंबरला नव्या विधानसभा अध्यक्षाची निवड होणार आहे. आमदाराच्या बहुमताने विधानसभा अध्यक्षाची निवड होईल. एवढेच नाही तर मला पक्षाकडून हंगामी अध्यक्ष म्हणून शपथ घेण्यास सांगण्यात आले आहे. त्यानुसार मी राजभवनात जाऊन हंगामी अध्यक्ष म्हणून शपथ घेतली आहे. यानंतर पुढे मला विधानसभा अध्यक्ष म्हणून कायम ठेवायचे की नाही याबद्दल पक्ष निर्णय घेईल. पण मी माझी इच्छा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे बोलून दाखवली आहे, असं कालिदास कोळंबकर यांनी सांगितलं आहे.